माझ्या 25-30 शेळ्यांचा व्यवसाय असताना रात्रीचा 1 ते 2च्या दरम्यान वाघ येऊन त्यांनी 10 8 जागेवरती मारले आणि 2 फस कुठं नेले ते काही तपास लागलेला नाही आहे. त्याच्यामुळं माझं आहे ना इतकं मोठं नुकसान झालेलं आहे, जवळजवळ 2-2.5 लाख रुपयाचं. ते शासनाने त्वरित याचं मला थोडंसं अनुदान मदत करावी ही माझी इच्छा आहे बुवा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या गणपीरदरा येथील रईस शेख या शेतकऱ्याच्या गोठ्यात बिबट्याने प्रवेश करत 6 बोकड व 4 शेळ्या ठार केल्या आहेत. ही घटना रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. रईस आंबीर शेख हे आपल्या कुटुंबासोबत गणपीरदरा येथे राहत असून शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेळीपालन व्यवसाय करत आहेत व त्यांनी शेळ्यांसाठी कौलारू गोठा बनवून साईडने कुंपणासाठी जाळीचा वापर केला आहे. नेहमीप्रमाणे शनिवारी सायंकाळी त्यांनी आपल्या शेळ्या गोठ्यात बांधल्या होत्या. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने जाळीवरून उडी मारून गोठ्यात प्रवेश केला व एक एक करता 6 बोकड व 4 शेळ्या मारून त्यांचे रक्त पिला. ही घटना शेख यांचे बंधू शेख अहमद यांच्या पहाटे उठल्यानंतर लक्षात आली. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. शेख यांचा उदरनिर्वाह शेळीपालनावरच चालू होता. मात्र एका रात्रीत होत्याचे नव्हते झाल्याने शेख यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. दरम्यान घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर वन परिक्षेत्र अधिकारी संगमनेर भाग 1चे सचिन लोंढे, वनरक्षक योगिता पवार, ज्ञानेश्वर कोरडे आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मात्र उत्तरी तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी दूरध्वनी करून माहिती दिली, परंतु मला सुट्टी असल्याने मी येऊ शकत नाही असे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर येवले यांनी शेतकऱ्यांना सांगितले. एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही पशुवैद्यकीय अधिकारी उत्तरीय तपासणीसाठी येत नसल्याने शेतकऱ्यांनी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांना संपर्क साधला व फटांगरे यांनी ही घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी भेट दिली व जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दिघे यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर येवले यांनी घटनास्थळी जाणे पसंत केले.
आता थांबलेलो आहे आम्ही, फॉरेस्टचे अधिकारी पण थांबलेले आहेत. आमचे मित्र रईसभाई शेख यांच्या गोठ्यामध्ये बिबट्याने रात्री हल्ला केला आणि जवळजवळ 10 बकरांचं नुकसान केलं. 2 बकरं त्यांनी खाली आणि 8 बकरं जागेवर मारून टाकले. असं मोठं नुकसान इथे केलेलं आहे. आणि एक आमचा एक साधा शेतकरी आहे आणि बऱ्याच पठार भागामध्ये बऱ्याच दिवसापासून बिबट्याचे खूप सारे हल्ले होत आहेत. वन खात्याने पण याच्यामध्ये थोडं लक्ष दिलं पाहिजे. आज जवळजवळ 10 बकरांचं नुकसान झालं आहे. एका बकऱ्याची किंमत जवळजवळ 20-25 हजार आहे. त्यातला एक जे बकरू मोठं बकरू होतं का जे 30-35 हजार रुपयाचं आहे. असं जवळ 1.5-2 लाख रुपयाचं आज इथे नुकसान झालेलं आहे. फॉरेस्टचे अधिकारी लगेच सकाळी इथे आले, हजर झाले. मॅडम असतील, सर्व असतील, सर्वजण हजर झाले. त्यांनीसुद्धा पंचनामा केला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत, येवले डॉक्टर म्हणून त्यांना सकाळपासून सर्वजण कॉन्टॅक्ट करतायत. त्यांचाही कॉन्टॅक्ट आत्ता झाला, ते पण त्यांचा कॉन्टॅक्ट होत नव्हता. डॉक्टर दिघे म्हणून जिल्ह्याचे अधिकारी त्यांना सांगितल्यानंतर ते स्वतः त्यांनी माहिती घेऊन इथे लगेच डॉक्टर पोच करतायत, ते येत आहेत आता. आणि डॉक्टरांना पंचनामा झाल्यानंतर फॉरेस्टच्या माध्यमातून असेल किंवा पशुसंवर्धनाच्या माध्यमातून असेल, जास्तीत जास्त मदत मिळवण्याचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत. आणि खरोखर हे खूप सारं नुकसान आहे. आणि माझं फॉरेस्ट खात्याला पण विनंती आहे की इथं खूप सारे पठारावर बिबटे झाले आहेत, त्या बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी किंवा त्यांना काही सापळा रचून त्यांना पकडण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी मी विनंती करतो. थांबतो.
काल रात्री आंबी खालसा येथे आमचे मित्र रईसभाई शेख यांच्या गोठ्यामध्ये वाघ घुसून त्यांच्या जवळजवळ 10 शेळ्या मारल्यात. त्या फार मोठी नुकसान झाली. हा हातावरचा शेतकरी शेळ्यांचा व्यवसाय करून आपलं पोटपाणी चालित असं आहे आणि रात्री वाघाने त्यांच्या या मोठमोठ्या शेळ्या बोकरं मारलेत. आणि आमची वन विभागाला विनंती आहे का इथं त्वरित पिंजरा लावून या वाघाचा बंदोबस्त करावा. इथं या डोंगराला पाणी राहिलं नाही आणि त्या वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंटने करावी आणि त्यांची नुकसान भरपाई त्वरित त्यांना मिळावी ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करत आहे.
आमच्या गावचा शेतकरी रईस शेख यांच्या या शेळ्याच्या गोठ्यामध्ये रात्री वाघ शिरून जवळजवळ 8-10 शेळ्या त्यांनी या ठिकाणी मारलेल्या आपण पाहिलेल्या आहे. आणि हे करत असताना त्याच्यापैकी 2 ते शेळ्या तो घेऊन गेलेला आहे. अशी एवढी मोठी नुकसान खऱ्या अर्थानं त्या आमच्या शेतकऱ्याची झालेली आहे. आणि आपण पाहतोय की जर शेळ्या पाहिल्या तर खूप मोठमोठाले ते बकरं आहेत. तर त्या बकरांचं जर पाहिलं तर हा गरीब शेतकरी असूनसुद्धा त्याने या ठिकाणी आपला उदरनिर्वाहाचा एक भाग म्हणून या ठिकाणी त्याचा शेळ्याचा व्यवसाय आहे. त्याने एक चांगल्या पद्धतीचं त्याचं संगोपन या ठिकाणी केलेलं आहे. तो या ठिकाणी नेहमी सकाळ संध्याकाळ त्याला चारा देणं, त्याची एक चांगल्या पद्धती जरी गोठा जरी साधा असला तर खूप तगडी चांगली तुष्टपुष्ट अशी बकरं त्याची असायची. जवळजवळ हा 25-30 शेळ्यांचा गोठा आहे. परंतु हे सगळं करत असताना आज जर पाहिलं तर 2-2 वर्षाची बकरं या ठिकाणी जवळजवळ 3-4 बकरं गेलेली आहेत. म्हणजे खूप मोठं नुकसान आहे. आज जवळजवळ ते पाहिलं तर 3-4 लाखाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. परंतु या ठिकाणी वाघाची एवढी काही दहशत झालेली का आमच्या गावामध्ये गेली अनेक वर्षापासून वाघ वासरं गायांवर या ठिकाणी कधीकधी माणसांना सुद्धा हल्ला करत आहे. परंतु ज्यावेळेस ही नुकसान झाल्यानंतर फक्त पंचनामे होतात, परंतु त्या पद्धतीची नुकसान मिळत नाही. आणि मला एक प्रशासनाला विनंती किंवा वन विभागाला विनंती की तुम्ही या ठिकाणी आमचं असं लक्षात आले की तुम्ही माणसांपेक्षा जास्त तुम्ही या प्राण्यांवर प्रेम करता, ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु ज्यावेळेस नुकसान झाल्यानंतर तरी तुम्ही कमीत कमी या ठिकाणी शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून या ठिकाणी लवकर मिळाली पाहिजे. आमच्या इथे एक शौकतबाईचं 2 वर्षापूर्वी 200 बकऱ्या गेल्या, बकऱ्या मारल्या वाघाने, परंतु आजही 2 वर्षानंतर सुद्धा त्याला नुकसान मिळाले नाही. मागं ईश्वर का बाळशीराम कांडोरे यांच्या गोठ्यावरती वासरू नेलं त्या या ठिकाणी, म्हणजे असं 8 दिवसातून 15 दिवसातून वाघ हा या आमच्या परिसरामध्ये जवळजवळ 25-30 वाघ असण्याची शक्यता आहे. पिंजरं लावणं किंवा हा सध्या पर्याय राहिलेला नाही. तर याला प्रशासनाची जर एवढी त्यांना हमी असेल तर त्यांनी त्याच्यावर तोडगा काढावा आणि जी काही आमच्या गावातील शेतकऱ्यांची किंवा शेतकऱ्यामध्ये जी काही ग्रामस्थांमध्ये जी दहशत आहे ती दहशत कशा पद्धतीने कमी होईल या ठिकाणी हे करावं. नाहीतर मग एक आम्हालाही सुद्धा सर्व ग्रामस्थांना किंवा सर्व शेतकरी बांधवांना आमच्या गावच्याच नाही तर वेगळ्या पद्धतीनं जागृती करून या ठिकाणी काहीतरी एक आंदोलन असेल किंवा प्रशासनाला जाग आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल. कारण जी आपण इथं या ठिकाणी वन विभागाचं जर या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठा परिसर आहे, परंतु त्या पद्धतीने या ठिकाणी वन विभागाचे या ठिकाणी अधिकारी कर्मचारी कमी आहेत. त्यांनी तरी या ठिकाणी किती हे करावं, त्यांचं जरी सहकार्य जरी असलं तरी ते जर सहकार्य असलं तरी ते त्या पद्धतीने या ठिकाणी कमी वाटतं. या शेतकऱ्याला लवकरात लवकर, अतिशय गरीब शेतकरी आहे, त्याचा पूर्णपणे उदरनिर्वाह ह्या शेळ्याच्या बकऱ्याच्या व्यवसायावरती आहे. फक्त त्याला 15 ते 20 गुंठे जमीन आहे आणि एवढं हे असताना जर आज इथे ठिकाणी त्याची जर एवढी नुकसान होत असेल तर त्याला प्रशासनानं विशेष करून वन विभागानं या ठिकाणी यावं आणि त्यांनी लवकरात लवकर त्याची जी काही प्रशासकीय अंमलबजावणी असेल ती करावी. आणि आज या ठिकाणी एक दुर्दैवाची गोष्ट आहे की आज रविवार आहे. आम्ही या ठिकाणी आमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना, डॉक्टर साहेबांना या ठिकाणी अनेक फोन झाले, परंतु येवले, डॉक्टर येवले, तर त्यांनी या ठिकाणी आज रविवार आहे त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही.
काय नाव काय त्यांचं?
तर एक दुर्दैव आहे, कारण ही जरी रविवार असला परंतु एक हानी आहे ती नाही, पण ही एक खूप नैसर्गिक त्या आपत्ती आहे.
समाज बांधली.
आपण एखाद्या जर आपल्या कुटुंबातलं दुःख असलं तर आपण त्यावेळेस रविवार बिवार काही पाहत नाही. एवढी जर मोठी नुकसान होत असेल तर ह्या डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी तातडीने यायला पाहिजे नव्हतं आणि इथं काही जे असेल ते त्यांच्या पद्धतीनं पंचनामा करायला पाहिजे नव्हता, परंतु त्या पद्धतीचा या ठिकाणी रिस्पेक्ट मिळाला नाही. यानंतर माझी एक अशी मागणी आहे की आमचं आंबी खालसा गाव या ठिकाणी नांदूर गावापासून या ठिकाणी गेली जवळजवळ 10 किलोमीटर लांब आहे आणि आम्हाला जवळजवळ नाही म्हणलं तरी पशुवैद्यकीय सेवा ही आमच्यासाठी अतिशय दुर्मिळ आहे किंवा आम्हाला काही शेतकऱ्यांना डॉक्टरसुद्धा माहिती नाही. पूर्वीप्रमाणे जसं घारगावचं या ठिकाणी आम्हाला पशुवैद्यकीय केंद्र होतं त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा आम्हाला घारगाव केंद्राशी या ठिकाणी जोडलं जावं ही एक आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
आमचे मित्र रईस आंबीर शेख, राहणार आंबी खालसा, गणपीरदरा, आज रात्री 12 वाजता त्यांच्या शेळी गोठ्यावर अचानक बिबट्या वाघाने हल्ला करून तब्बल 8 ते 10 बकरांचा बळी घेतला गेला. त्या शेतकऱ्याचा व्यवसाय शेती आणि शेळीपालन आहे. शेती अगदी 20 गुंठ्यावर त्याची उपजीविका चालू आहे. शेतीवर भागत नसल्यामुळे शेतीला जोड म्हणून ते शेळी व्यवसाय करतात आणि हा शेळी व्यवसाय करताना त्यांच्यावर एवढी मोठी आपत्ती आलेली आहे. त्यामुळे फॉरेस्ट खात्याच्या साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना अगदी भरभरून मोठ्या प्रमाणात मदत करावी आणि पुढील काळात या वाघाचा, बिबट्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो त्यांनी सोडवायचा आणि त्यानंतर पिंजरे लावून आमच्या शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरावं लागतं, त्यांच्या जीवनात धोका आहे. त्यामुळे आपण ते पिंजरे लावून त्या वाघाचा बंदोबस्त करावा. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंचच्या वतीनं ही आमची तुमच्याकडं मागणी आहे.
एकतर आधी शेतीमालाला बाजारभाव नाही, त्यात उदरनिर्वाह करण्यासाठी शेतकरी इतर व्यवसाय करत असतात. मात्र त्यातही अशा घटना घडत असल्याने शेतकऱ्यांना संकटाचा सामना करता करता जीवन जगावे लागत आहे. त्यात शासकीय अधिकाऱ्यांची अनास्था, त्यामुळे शेतकरी मोडून पडण्याची वेळ आली आहे. उन्हाळा असल्याने वन विभागातील पाणी साठे संपत आहेत. अन्न व पाण्याच्या शोधात बिबटे नागरी वस्तीत घुसत आहेत. वन विभागाने वन विभागाच्या हद्दीत पाणवठे तयार करावेत व बिबटे पिंजरे लावून जेरबंद करावेत व शेतकऱ्याच्या झालेल्या घटनेबद्दल भरभक्कम मदत करावी, अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. तर यावेळी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, सरपंच बाळासाहेब ढोले, सावता पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, उपसरपंच रशीद सय्यद, शेख जासुद्दीन, अन्सार शेख, अहमद शेख, कासम सय्यद, अनवर सय्यद, आसिम शेख, रमेश कहाणे यांसह आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.